मराठा दिल्लीला झुकविणार. नरेंद्र मोदीला आज बी माझं आव्हान आहे की त्यांनी जातीभेद केलेला आहे इथं येऊन की गंगेत घोडे नाही सारखे पवित्र झाले. बीजेपी म्हणजे गंगाजल आहे हो, गंगाजल आहे ह्या काळामध्ये. म्हणजे तुमच्या मागे ईडी लावेल, पिढी लावेल, पण शेतकऱ्याचा विकास नाही. शेतकरी किती फाशा घेऊन मेले त्यांचे नाही, त्यांच्या लेकराबाळाचं काय होणार आहे त्यांच्यावरती.
अहो, काल शरद पवार साहेबांची सभा झाली, पब्लिक कुठून आली? मोदीला 500 रुपये 400 रुपये देऊन लोक आणले.
त्यामुळे आम्ही बीजेपीला मतदान देऊ, अगर कुणालाही मतदान देऊ, सांगा तुम्ही.
पाहिजे. आता वेळ आली आहे भाकर फिरवायची. मग कशामुळे आम्ही बीजेपीला मतदान करायचं? आमचा रोष ताईवर नाहीयेच, रोष आमचा फडणवीस, ऊसतोड कामगार जिल्हा, ऊसतोड कामगार जिल्हा. आता 40 वर्ष झाले ह्यांचंच राज्य आहे, त्यामध्ये फिरतात, स्वार्थी येते स्वतः, त्यांना समाजावर काही घेणं देणं.
बीड जिल्ह्यामध्ये काय काय मुद्दे आहेत?
सध्या विशिष्ट जातीचं राजकारण चालू आहे बीड जिल्ह्यात. विशिष्ट जातीला टार्गेट केलं जात आहे. आता सध्या मराठा मुस्लिम जाती एक व्हायच्या मार्गावर आहे. एक विशिष्ट जातीचे म्हणून नाही वागायला पाहिजे, एवढंच बोलायचं आहे.
सगळ्या गुजरातला जायला कंपन्या, इथं काय महाराष्ट्रात काहीच नाही. सगळे आजचे दिन कुठं गुजरातलाच आजचे दिन आले.
लागतंय आमचे कोणता आमचाच किस्सा कापून आम्हाला देतात, म्हणजे उपकार करताव काय तुम्ही शेतकरीवर? हा मुसलमान, हिंदू, पाकिस्तान, 370 कलम हे
तलावाचं पेमेंट पडलं तरी वापस गेलं. त्याच्यात 5-50 खेडे भागले असते ना इथं.
जय शिवराय. मराठ्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आज आपण आहोत बीड देशामध्ये. होय, बीड देश हा जिल्हा नसून स्वतंत्र देश आहे, कारण इथे पंकजा मुंडे आणि त्यांच्या परिवाराचं अधिराज्य गेली 40 वर्ष झालं या जिल्ह्यावरती आहे. आणि येथील मराठी आपल्यासोबत आहेत, त्यांना नेमकं काय वाटतं ते त्या जाणून घेण्यासाठी संपूर्ण राज्यातून आपल्याला कॉल येत होते. त्यासाठी आपण आज बीड जिल्ह्यामध्ये पोहोचलो आहोत. बीड अंबाजोगाई तालुक्यातील चनई या गावामध्ये येथील मराठी आपल्यासोबत आहेत. नेमकं जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय. काय सांगाल सर, आपले काय मुद्दे आहेत नेमकं?
काय मुद्दे, मुद्द्याचं काय बोलायचं काय, आमचा आरक्षणाचा मुद्दा मी नाही, जरांगे पाटील म्हणतात त्या मुद्दे संकट आम्ही ठाव सहमत आहेत. आणि आम्हीच नाहीत मराठा समाज, आमच्या बरोबर सगळे बंधू भावांचे एकनिष्ठतेने राहतात. आम्ही सर्वजण समाजात, धनगर समाज असन, वंजारी समाज असन, अगर मुसलमान समाज आमचा बंधू असन, अगर सगळे कास्ट मिळून आम्ही एकनिष्ठतेने आम्ही जरांगे पाटला सोबतच. आमच्यामध्ये जातीभेद नाही, काही नाही. जातीभेद निर्माण केला हे वरच्या स्तरावर झाला, ताईनी केला असेल, अगर XYZ आम्हाला म्हणायचं नाही, ताई बी आमच्याच आहेत. आम्ही जर जातीवाद केला असता तर पंकजा ताई, अगर प्रीतम ताई खासदार विधानसभेमध्ये निवडून गेले नसत्या, धनुभाऊ निवडून गेले नसते. आमचे ते आमचेच आहेत, आम्ही त्यांना विरोध अजिबात करत नाहीत, पण त्यांनी जातीवाद निर्माण केला असं आमचं म्हणणं नाही. पण आम्हाला हा विकासाच्या दृष्टीनं बोलायचं आहे. आता अंबाजोगाईचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे की डॅम होऊ दिला नाही नागना, आपलं जे बुटेनाथचा डॅम आहे तो डॅम जर झाला असता कमीत कमी 10-15 गावातले सदन शेतकरी झाले असते, त्यांना पाण्याचा प्रश्न मिटला असता, अंबाजोगाईचा पाण्याचा प्रश्न मिटला असता, ते पण डॅम झाला नाही. जिल्ह्याचा प्रश्न जिव्हाळ्याचा 50 वर्षापासून आहे, ते पण कुठलाच विकासाचं काम नाही. शेतकऱ्याचा हमी भावासाठी तुम्ही पदयात्रा काढली 2014 मध्ये, आपले काय ते देवेंद्र फडणवीस, पंकजाताई ह्यांनी सांगितलं होतं हमी भाव पाशा पटेल हे सगळं जर होते, ते काय म्हणले की आम्ही तुम्हाला हमी भाव देऊ, 5,000 देऊ, फलाना करू. आज मला सांगा, महागाईच्या दृष्टीने हमी भाव काय आहे शेतकऱ्याचा? सोयाबीन 4,000 आहे, कापूसाचा भाव काहीच नाही. मग शेतकरी मेला महागाईमध्ये. आज खताच्या भावाची रेंज काय? तुम्ही विकास कुठं केला आणि काय केला हे आम्हाला प्रगळपणे सांगा ना. आमचा अधिकार आहे तो तुम्हाला म्हणण्याचा की तुम्ही अधिकार विकास काय केला सांगा आम्हाला. आणि तुमचा विषय असा आहे की मला काय म्हणायचं, ताई भाऊ अगर आमचे जेही कोणी आदरणीय राजकारणी असेल, आम्ही एका पक्षाविषयी बोलत नाहीत. आम्हाला विषय काय की आमचा आरक्षणाचा मुद्दा मेन आहे. आज किती आमचे समाज बांधव मेले, धनगर समाज बांधव असतील अगर दुसऱ्या समाजाचे असतील अगर सगळे तुम्ही दिशाभूल राजकारण केलेलं आहे. आमचा हा रोष आहे. आणि राहिला जिव्हाळ्याचा प्रश्न, तर उत्पन्नाचा जर समजा शेतकरीचा टक्का जे आहे शेतीविषयी, तर शेती आज 10 एकरवाला एक गुंठ्यावर येऊन बसलाय ना. एक गुंठेमध्ये अगं 10 गुंठे, ह्याला 20 गुंठे, त्याला 15 गुंठे शेती पिकणार काय? आणि त्या दृष्टीने आम्ही करणार काय? आमच्या आज पाल्याचा शिक्षणाचा दर्जा बघा, शिक्षणाचा कुठं गेलाय, महागाई काय फीस आहे त्यांचा, कसं आम्ही उदरनिर्वाह करायचा? अगर त्यांचा समजा दवाखान्याचा प्रश्न असेल, आई वडिलाचा आरोग्याचा प्रश्न असेल, ते निर्माण कसा सोडायचा, हाही मुद्दा आहे. आमच्या पुढे अनेक समस्या आहेत सर, अनेक समस्या. कोणत्या समस्या सांगावं आणि कशामुळे आम्ही बीजेपीला मतदान देऊ, अगर कुणालाही मतदान देऊ, सांगा तुम्ही.
गोपीनाथ मुंडेंचा हा गड समजला जातो, याविषयी आपल्या मनात काय सांगा?
गोपीनाथ मुंडे आम्ही पण बघत आहोत, आम्ही पण गोपीनाथ मुंडे हा देव माणूस. गोपीनाथ मुंडेने खूप समाजासाठी केले किंवा खूप जिल्ह्यासाठी केले, पण गोपीनाथ मुंडे स्वतः सांगितले किंवा जर भाकर करपत असेल तर भाकर फिरवायला पाहिजे, खूप वेळ चुलीवर ठेवायला नाही पाहिजे. आता वेळ आली आहे भाकर फिरवायची. कारण काय झालेलं आहे, आता हे भाकर करपायला लागली, 30 वर्ष झाले ह्यांचाच हे आहे, काही विकास करत नाहीत, काही नाही, काही नाही, फक्त जातीवाद जातीवाद जातीवाद. आता भाकर फिरवायची वेळ आली आहे, त्यामुळे आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की आता भाकर फिरवायची आहे. यावेळेस ताई नाही तर बजरंग बाप्पा, यावेळेस तुतारीच वाजवायची आहे. पाटील जे म्हणतात ना किंवा पाटील समाजासाठी एक माणूस कस तरी आता जमिनीतून हे झालाय, तयार झालाय, तर त्या माणसाला समाजासाठी झगडतोय, लढतोय, त्यासाठी हा फडणवीस टरबुजा यासाठी नाही लावतोय पाटलावर आणि त्यांच्यासोबत सगळे भ्रष्टाचार सोबत घेऊन फिरतोय. मग कशामुळे आम्ही बीजेपीला मतदान करायचं? आमचा रोष ताईवर नाहीयेच, रोष आमचा फडणवीस. आता पण देशाचे पंतप्रधान 2 दिवसाखाली इथं आले होते, इथे येऊन त्यांनी सांगायला पाहिजे की आम्ही बीडसाठी ही करू ती करू, तर ते सांगतायत की मुसलमानाला आरक्षण देणार आहे, तर सगळं हे करणार आहेत. म्हणजे मुसलमान काय देशद्रोही आहेत का? ते पण आपले बांधवच आहेत ना. म्हणजे तुम्ही इथे येऊन जातीवाद करताय का? तर तुम्ही आलाय कशाला? तुम्ही सांगा ना की आम्ही ती बीडसाठी हे करू ते करू, ते नाही. विकासाचा मुद्दा सोडून दिला. जर आम्हाला आता शिक्षण घ्यायचं असेल काय जाणार तर आमची ऐपत नाही, आम्हाला शेती विकून फीस भरण्यासाठी पैसे भरावे लागतात. एवढे आमचे बेकार हाल आले. तर कुणाला हॉस्पिटलला मोठा काही हे झाला, ऑपरेशन असेल तर ते दवाखान्यात जायचं असेल तर त्या सुद्धा शेती विकायची गरज पडायला लागली आहे. म्हणजे खूप बिकट परिस्थिती झालेली आहे. आणि हे ऊसतोड कामगार जिल्हा, ऊसतोड कामगार जिल्हा, आता 40 वर्ष झाले ह्यांचंच राज्य आहे, पण ह्यांनी आणखीन पण तो कलंक मिटवता आला नाही ऊसतोड कामगाराचा. म्हणजे तोच ठेवायचा का? म्हणजे प्रत्येक वेळेस मुद्दा तोच घेऊन यायचा का, ऊसतोड कामगार, ऊसतोड कामगार? तुम्ही काहीतरी यात बदल करा ना, तुम्ही कलंक मिटवा ना तो, इथल्या लोकांना बाहेर ऊसतोड जायची गरज पडली नाही पाहिजे, त्यासाठी काहीतरी हे करा ना. इंडस्ट्रीज आणा, हे आणा. इथं आता खूप सारा जागा मोकळी आहे सरकारची, इथं IT park होऊ शकतोय किंवा उद्योगधंदे होऊ शकतात. हे काहीच करत नाहीत, हे फक्त आणि फक्त स्वतःचं पोट भरण्यापुरतं हे करतात. आणि ताईसोबत पण आता काही मराठी फिरतायत, ते त्यांचे गुत्तेदारी, त्यांचे बिल अडकलेले आहेत, हे आहे ते आहे, त्यामध्ये फिरतात, स्वार्थी येते स्वतः, त्यांना समाजातून काही घेणं देणं.
बीड जिल्ह्यामध्ये काय काय मुद्दे आहेत?
सध्या विशिष्ट जातीचं राजकारण चालू आहे बीड विशिष्ट जातीला टार्गेट केलं जात आहे. आता सध्या मराठा मुस्लिम जाती एक व्हायच्या मार्गावर आहेत. दोघाला टार्गेट. आता पंतप्रधान आले तिथं, पंतप्रधान विशिष्ट जातीचे म्हणून आले ते काय इथं का बीड जिल्ह्यामध्ये? दुसऱ्या जाती पण आहेत ना भारतामध्ये. आता आपल्या इथे महाराष्ट्रातले कंपन्या, विशिष्ट कंपन्या पळवल्या जातात गुजरातला. एक फक्त गुजरातचे पंतप्रधान म्हणून आले ते काय इथं का महाराष्ट्र देशामध्ये? आता भारत महाराष्ट्रामध्ये आपले एवढे तरुण बेरोजगार आहेत, त्याचं काय करायचं पंतप्रधान? का तुम्ही फक्त फेकायसाठी चालतं काय तर? देशाचे पंतप्रधान म्हणून तुम्ही वागायला पाहिजे. विशेष म्हणजे एक विशिष्ट जातीचे म्हणून नाही वागायला पाहिजे, एवढंच बोलायचं आहे मला.
सगळ्या गुजरातला जायला कंपन्या, इथं काय महाराष्ट्रात काहीच नाही, सगळे कामच नाही महाराष्ट्रात, सगळं गुजरातलाच घेऊन जायला लागले तर.
सगळ्या कंपन्या गुजरातला गेल्या तर.
हा, महागाई झाली, आजचे दिन कुठं गुजरातलाच आजचे दिन आले. इथं जरांगे पाटील म्हणते तीच आता इथं तुतारी वाजवायची.
आणि विधानसभेला सुद्धा जर जरांगे पाटलांनी जर सर्व सर्व धर्माची जर माणसं उभा केली तर आम्ही त्यांच्यामध्ये खंबीरपणे उभे राहू. आम्हाला कुठल्या पक्षाचीच गरज राहील नाही. आता पक्ष कसं आहे, बीजेपी मध्ये कोणी गेलं, किती कोटीचे घोटाळे केले, शेतकऱ्यांनी जिव्हाळा राहील नाही, कोणा समाजाविषयी प्रेम राहील नाही. जे बी गेलं बीजेपी मध्ये की गंगेत घोडे नाही सारखे पवित्र झाले. बीजेपी म्हणजे गंगा जल आहे हो, गंगा जल आहे ह्या काळामध्ये. म्हणजे तुमच्या मागे ईडी लावेल, पिढी लावेल, पण शेतकऱ्याचा विकास नाही. शेतकरी किती फाशा घेऊन मेले त्यांचे नाही, त्यांच्या लेकराबाळाचं काय होणार आहे, त्यांच्यावरती डोळे पुसाय आले नाही तर त्यांनी विकास काय केला? आलेला फंड बी तुम्ही वापस घातला, कुठं तरी द्यायचा ना गोरगरिबाला द्या. काय केलं तुम्ही? नोकरीचा केला का?
निष्क्रिय 1000 आहे ते आमचे प्रीतम निष्क्रिय 1000 आहे, एक रुपया फंड
गृहमंत्री म्हणले होते आमचे पोरं.
एक रुपया फंड जर तुम्ही यूज करणार असाल तर निष्क्रिय निष्क्रिय म्हणा लागेल ना.
10 वर्षामध्ये खर्च केला नाही.
तुम्हाला काय म्हण द्यायचं? आणि पुन्हा आणखी तुम्ही पदर पसरता, हात हात जोडता.
भावनिक राजकारण करतात.
काय भावनिक भावनिक राजकारण करू नका. समाज हा विखुरलेला आहे, आता हुशार झालेला आहे, तसं काही याडापेडा राहिला नाही प्रत्येक समाज. आणि ताई, हा गैरसमज मनातून काढून टाका. मराठा समाज हा विरोधी समाज नाहीये. जर समाज आमचा विरोधी असता, अगर आम्ही जातीपातीचं राजकारण असता, तुम्हाला 40 वर्षापासून गुलाल लागलाच नसता धनुभाऊला. तुम्हाला आमचा तुम्हाला विरोध नाहीये, तुम्ही आमच्या विरोधात येऊ नका. आम्ही जरांगे पाटील म्हणताल तसं आम्ही चलू आणि पुढे पण आणि एक निष्ठनं पाटील म्हणतील तसं आम्ही लास्टच्या क्षणापासून मराठा दिल्लीला झुकिणार.
आम्ही एक निष्ठ बाबा, पाटला एक निष्ठ आम्ही.
नरेंद्र मोदीला आज बी माझं आव्हान आहे की त्यांनी जातीभेद केलेला आहे, ते येऊन ते चुकीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. नरेंद्र भाई आज पंतप्रधान, मला मला खंत वाटते ते पंतप्रधान आहेत का, त्यांनी विकासाचा मुद्दा इथे येऊन मांडाय पाहिजे होता. सर्व धर्मभाव, सर्व धर्मभाव सगळे आपण एक आहोत अशी भावना त्यांनी मानाय पाहिजे होती, पण तिथं भावना दुखवल्या गेल्यात, आमच्या सर्व समाजाच्या दुखवल्या गेल्यात. आमचा काय मुसलमान काय, माळी काय, कोळी काय, धनगर काय. धनगराला तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ म्हणला होता, तुम्ही धनगराला आरक्षण दिलं का? ते पण आमचा बंधूच आहे. 10 वर्ष झालं सत्ता भोगता, तुम्ही काय केलं, काय विकासाचं केलं काय मला सांगा. तुम्ही 2000 PM किसानचे देतात आम्हाला, टॅक्स GST तुम्हाला किती भरावं लागतंय? आमचे कोण आमचाच किस्सा कापून आम्हाला देतात, म्हणजे उपकार करताव काय तुम्ही शेतकरीवर? हा, शेतकरीचे अश्रू पुसाय आलात का तुम्ही? आज जर जिल्ह्यामध्ये यादी काढा, जिल्ह्यामध्ये किती फासे घेतले, अगर किती आत्महत्या झाले, ह्याचा तुमचा हिशेब आहे का? किती जण बेघर झाले, शेती विकायचे का कारण आले? आज मराठा समाज, धनगर समाज त्यांचे मुलं शिकतात, टक्केवारी घेतात, नोकरी लागत नाही. नोकरीचा टक्का वाढवण्यासाठी तुम्ही तिथं MIDC आणली का? प्रत्येक तालुक्याला काहीतरी उभारलं का? का त्यांनी हाताला रोजगार मिळावा, रोजगार व्यवसाय तुम्हाला वाढवावा, प्रत्येक समाजाला काहीतरी देव, तुम्ही केलं का? तुम्ही काय केलं? मुसलमान, हिंदू, पाकिस्तान, 370 कलम, हेच काय देणं घेणं? देशाला काय पाहिजे? रोजी रोजगार पाहिजे. प्रत्येक मुलाला काय पाहिजे? कामाला हाताला काम पाहिजे. आज मुलांचे लग्न होईना झालेत, शेतकरी बिखरलाय, 10 एकरवाला 2 वर आला, 2 वरचा गुंटेवर आला, मग त्यानं भीक मागायची का? परिस्थिती आज आहे तशी. आज जर परिस्थिती सुधारली नाही, आज जर तुम्ही व्यवस्था जर केली नाही लहान मुलांच्या पासून ते त्यांच्या नोकरी व्यवसायापासून जे तरुण पुढं मुलं आहेत त्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे, उद्योगधंद्याच नाही, तर त्यांनी करणार काय? भविष्यामध्ये दहशतवाद निर्माण होईल. जातीवाद आता तुम्ही तयार केलेला आहे. सर्व सर्व पक्षाला म्हणतो मी, एका पक्षाला बोलत नाही. हा जातीवाद फक्त इथं चालू हे थोडाफार, पण ते त्यांनीच केलेला, आमचा नाही. आमच्या हो काही धनगर बंधू आहेत, आमचे वडीलधारी माणसं हाय का आपला जातीवाद? सांगा बरं, आपण गावामध्ये एकनिष्ठेने राहतो का नाही? बरोबर आहे का नाही? हो का आमचे मुसलमान बंधू या जेनुभाई कलीमभाई इकडे या, हे आमचे मुसलमान बंधू आहेत, हे आमचा जातीवाद नाहीच. आम्ही एकूण सगळे भाईचारे राहतो, एकूण एकाला राम राम सांगतो, हे आम्ही ह्यांच्या भंडारे जातो, हे आमच्या लग्नात येतात, हे आमच्या ह्यांच्यात ईदला जातात, एकूण आमचा काही देणं घेणं नाही. आम्ही सगळं एक ग्राउंड लेवलला एकच आहोत. आम्हाला तुमचे ती कोटी क्विट कुणी खाल्ले, कुठं गेले, चिकी घोटाळा कुठं गेला, ते अशोक पाटील कुठं गेला, आम्ही ह्या गोष्टीला चिरड आली चिरड. शेतकऱ्याचा प्रश्न तुम्हाला मांडायचा नाही, विधानसभेत बोलायचं नाही, कुठला आरक्षणचा मुद्दा बोलायचा नाही, नेमकं करायचंय काय?
आमचे खासदार विधानसभेमध्ये म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्वाचा नाही.
देश विकायचा असला तर इकून टाका, गुलामी बरी ना, गुलामी बरी ना. आज BA, MA, BMA, B.Ed सगळे मुलं आहेत, काय करायचं? तुम्ही स्किल कौशल्य डेव्हलप केलं का? लहानपणापासून पहिले वर्गापासून तुम्ही चायनासारखं तुम्ही दृष्टिकोन ठेवला का? चायना दृष्टिकोनामध्ये तुम्ही स्किल डेव्हलपमेंट करून त्यांनी कौशल्य देऊन त्यांनी मार्गदर्शक तुम्ही शिकविलं, तर आपण काय करतात? फक्त पुस्तकी ज्ञान देतात.
आता हे गृहमंत्री म्हणले होते मराठा समाजाचे गुन्हे मागे घेतो, त्या गुन्ह्याचं काय झालं?
स्किल कौशल्य कुठे?
डबल तुम्ही जरांगे पडल्यावर SIT लावलीत ना.
अहो, मराठा समाजाने काहीच केलं नाही.
तुम्हाला आमदाराची गरज आली तेव्हा मराठा समाज आमच्यावर पुन्हा फुकट आरोप केले तुम्ही.
तुमच्या तुमच्या
मराठा समाज न जाता आम्हाला पोरगा गुतवायची होती का तुम्हाला त्याच्यात न काय करता? तुम्हाला त्याच्यात तत्परता दिसली, याच्यात तत्परता दिसायला काय झाले?
अहो पण तुम्हीच लोक बाहेरून आणता आणि तुम्हीच पेटवता गाड्या आणि तुम्ही आमचे नाव बदनाम करता, हे कसं शक्य आहे? बरं, त्या माणसानं काय गुन्हा केला जरांगे पाटील ह्या माणसांनी? म्हणजे आमचे दैवत मानतो आम्ही त्यांनी काय गुन्हा केला? आम्ही गोरगरिबासाठी स्थान मांडून बसलो म्हणजे गुन्हा आहे? आम्ही आमचा हक्क मागतात, आम्ही कुठल्या समाजाच्या विषयी बोलत नाही की आम्हाला त्या समाजाच काढून आम्हाला द्या माहित नाही. आम्ही आमच्या हक्कच मागतात ना, मग तुम्ही आम्हाला का देत नाहीत? अहो तुम्ही आमच्या मनात राग निर्माण केलाय. आज त्याचा तिथं कुठं फुटेल आणि कसा काय होईल त्याचा बॉम्बस्फोट सांगता येत नाही. तरुण इतका भेदरलाय आणि इतका जरांगे पाटलामुळे सध्या महाराष्ट्र शांत आहे.
जरांगे पाटलामुळे कुणबी प्रमाणपत्र आला. जी आज काय जे कुणबी प्रमाणपत्र
जरांगे पाटलाचा आदेश जर आला तर जरांगे पाटलासाठी आम्ही बलिदान पण देऊ. जरांगे पाटलासाठीच नाही तर सगळ्या समाजासाठी देऊ. आम्हाला धनगर बांधव असतो, आम्हाला मुसलमान बांधव असतो, आम्हाला देशामध्ये विविधतेत एकता पाहिजे. आम्हाला तुमच्या पक्षाशी काही देणं घेणं नाही. नरेंद्र मोदीजी तुम्ही चुकलात येऊन तुम्ही जे वक्तव्य केले ते चुकीचं आहे. तुम्ही देशाचे आज मुख्य आहेत. तुम्ही सर्व गुजरात हिंदू सगळ्या समाजाला घेऊन चालायचं. तुम्ही एकटा तुमचा गुजरात आहे का? एकटा तुमचा शेतकरी गुजरातमध्ये आहे का? कोलकाता आहे, सगळ्या राज्याला तुम्ही घेऊन चला ना. असं कसं होऊ शकतं? आम्ही तुम्हाला दिलेले ना पहिल्यांदा निवडून, आम्हीच दिले तुम्हाला. आमच्या देशाचे पंतप्रधान आम्हाला आवडले, आम्हीच केली. मग आमच्यासाठी तुमचं दायित्व नाही का काही करण्याचं?
काय नाही म्हणतो मुस्लिम जी मराठा समाजाला जे आता जे आरक्षण मिळालं OBC मधून, जे 1 कोटी मिळालं का 1 लाख मिळालं का 2 कोटी मिळालं, जे प्रमाण OBC प्रमाणपत्र कुणाला मिळाले? जरांगे पाटील. आणि मुसलमान OBC आरक्षणचं संसदमध्ये कोणी नाव उचललं? फक्त एकमेव खासदार आहे इम्तियाज जलील, त्यानं संसदमध्ये बोललाय, बाकी कुणीही बोलले नाही. काय घेणं देणं नाही, आमची पोळी भाजती आणि आम्ही आराम खाताव, तुम्ही खाली लढा आम्ही वरीच बसताव. हे चुकीचं आहे. जनता बदललेली आहे. आज काल सभेला मोदीला 500 रुपये 400 रुपये देऊन लोक आणले. अहो काल शरद पवार साहेबांची सभा झाली, पब्लिक कुठून आली? एक महिने माणूस कुठून आला? अहो माझी पब्लिक नाही तर पुरली आम्हाला. सगळं चुकीचं आहे. आम्ही सध्या तुतारीशिवाय काही पर्याय नाही आमच्याकडे. हा बुटनाच्या तलावाचं पेमेंट पडलं तरी वापस गेलं, त्याच्यात 50-50 खेडे भागले असते ना इथं.
जिल्ह्याचा प्रश्न झाला तर कामगार मिळाला, रोजगार मिळाला.
हा काही नाही, काही नाही, काही नाही, सगळं हा ना, तुम्ही इकडे खाली लढा, आम्ही वरी आयुष करता, बाकी काय घेणं. कारखाने सुद्धा विकून खाल्ले हो यांनी. शेतकऱ्याचं पेमेंट दिलं नाही, लोक मेले काय कारखान्यामुळं. जे कुणाच्या लेकीचं लग्न असेल, कुणाचं मुलाचं लग्न असेल, कुणाच्या शिक्षणाला पैसे भरायचे, ज्याचा ऊस गेला तिचं काय मिळालं नाही. जी काय मिळालं काय, तुम्ही वरी लढा, खाली लढा, इकडं इकडून तिकडं, बाकी हे इकडं हेच आहे.
नक्कीच बीड जिल्ह्यातील अनेक ज्वलंत प्रश्न इथले तरुण मांडत आहेत आणि वस्तुस्थिती आहे. नक्कीच बीड जिल्ह्यामध्ये परिवर्तन होईल असे इथल्या युवकांना आणि तरुणांना वाटतंय. Sachin Solanke, news play, Beed.
Jarange Patil तुम आगे बढो.